टाळ्या वाजवा निकम साहेबांसाठी एकदा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे नेते आदरणीय निकम साहेब, आपलं गावच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
सर, सर एक कुस्ती कॉल करा.
बोला. चालेल. ओंकार येलबर, ऋषी लांडे पहिला पुकार.
चल रे.
इकडं निळी लांग यांना परिधान केली आहे. महेश फुलमाळी कोकम ठाणला सराव करणारा जंगली महाराज आश्रमला चालू वर्षी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये 86 किलो वजन गटामध्ये रौप्य पदकाचा मानकरी आहे. त्याच्या गटातला महाराष्ट्र चॅम्पियन आहे. टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. आणि सौरभ काकडे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा. अशी कुस्ती चालू झालेली आहे. विरोबा पतसंस्था बाळासाहेब पाटील आणि बाबूभाऊ पाटील यांच्याकडून 51,000 रुपये इनाम आहे या कुस्तीवरती. ओंकार यलबर, ऋषी लांडे दुसरा पुकार. ओंकार यलबर, ऋषी लांडे, चला ऋषी पटकन. ती कुस्ती DK Bhujbal, Ashok Sheth Pate, Santosh Nana Khaire, Vilasji Pate आणि एकनाथजी शेटे यांच्याकडून 51,000 रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. भुजबळ साहेबांना विनंती, DK साहेब चला कुस्ती लावण्यासाठी. अशोक भाऊ पाटे, संतोष नाना खैरे, नाना आपण एक दोन कुस्त्या आपण चालू ठेवायत, अजून 5 कुस्त्या आहेत.
इकडे
सगळ्या कुस्त्या अर्ध्या तासाच्या पुढे चालणाऱ्या आहेत. विनंती आहे. ओंकार यलबर दुसरा पुकार. ओंकार यलबर, माऊली कुठं आहे ओंकार? चल की पटकन.
चल रे ओंकार चल.
एक तगडी कुस्ती लागणार अजूनही. ऋषी लांडे आखाड्यावरती आलेला अनेक वेळचा महाराष्ट्र केसरीचा पदक विजेता, निळी लांग परिधान केलेली, वाडिया पार्क तालमीला सराव करणारा महाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजाळांचा पट्टा. तर भगव्या कलरची लांग परिधान केलेला ओंकार यलबर गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक विजेता आहे. पहिला संतोष येलबर स्वर्गीय यांचा चिरंजीव, उपमहाराष्ट्र केसरी पहिला सचिन येलबर यांचा पुतण्या. आणि ही कुस्ती DK Bhujbal, Ashokji Pate, Santosh Nana Khaire, Vikasji Pate आणि एकनाथजी शेटे यांच्याकडून 51,000 रुपयावर इनामावरती लागणार आहे.
थांबा.
नानांना विनंती कुस्ती लावण्यासाठी चला.
पाहुणे.
त्याचप्रमाणे शिवसेना नेते जयवंत शेठ घोडके या ठिकाणी उपस्थित झाले. नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत आहे. कुस्ती हाताला घ्या नाना डीके साहेब, कुस्ती लावून घेतली आपण. एकनाथ शेठ शेटे आपण कुस्ती लावण्यासाठी चला. अजित भाऊ चला, विनंती आहे. अशोक शेठ पाटे चला. संतोष नाना आलेले आहेत. विलास शेठ पाटे आणि एकनाथजी शेटे विनंती आहे, चला सर्वजण. 51,000 रुपये इनाम आहे.
अजून कोणी पाहुणे आहेत का? हा, या या. मंडा भाऊ, पाहुणे आहेत का अजून? ओके, या पुढे या, या पुढे या.
ऋषी लांडे विरुद्ध ओंकार येलबार. हो, आदरणीय डीके भुजबळ, संतोष नाना खैरे, विलास भाऊ, अशोक भाऊ आणि एकनाथ भाऊ या सर्वांकडून ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
कडेला कुस्ती गेल्यावर कोणीच एकमेकाला कडेला गेल्यावर जखमी होईल असं ढकलायचं नाही आणि चड्डी डावापुरती.
चला,
कडेला गेल्यानंतर जखमी होईल असं कोणी कोणाला ढकलायचं नाही. सुरू.
एक अनिल तात्या गुंजाळांचा पट्टा तर दुसरा उपमहाराष्ट्र केसरी बलन सचिन येलबर यांचा पुतण्या अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा. शाबास. दस्ती वाढण्याचा प्रयत्न होता ऋषी लांडेचा. दोन महाराष्ट्र चॅम्पियन समोरासमोर टाकलेले आहेत. पटाला लागण्याचा प्रयत्न ओंकार एलबरचा. आतापर्यंत ही कुस्ती तात्या कुठंच झाली नाही, आज पहिल्यांदा नारायणगावला लागलेली आहे. शबास शबास ऋषी आणि शबास ओंकार. एक उपमहाराष्ट्र केसरी बलन अनिल तात्या गुंजाळांचा पट्टा, वड्या पार तलमीला सराव करणारा ऋषी लांडे आणि ओंकार. शबास. पट्टाला लागण्याचा प्रयत्न होता ओंकारचा. ऋषीनं काकेत हात घालत लपेट लावायचा प्रयत्न केला, पण तो हुकलेला आणि कब्जा घेतलेला आहे. ओ बाहेरून लांगला मोठा गुतावली इकडं ओंकार येलबारा. अशा तगड्या कुस्त्या आखाड्यावरती चालू आहे. हनुमंतपुरी प्रदीप ठाकूर पहिला पुकार. एक तगडी कुस्ती लागणार. आमदार शरद दादा सोनवणे यांच्याकडून पुरस्कृत शबास ऋषी लांडे. अरे बाप रे बाप, करा की टाळ्या. मध्ये घ्या कुस्ती, ऋषी मध्ये घ्या. चला हा, चला कुस्ती करा.
सोड.
एकेरी पटकडला तिकडा काकडेला.
मंदार तयारीला लाग.
चला कुस्ती करा. एकेरी पटाला लागलाय तिकडा महेश फुलमाळे. चला कुस्ती करा. समोरच्या बाजूला हो, इकडं पुढं पुढं चाललेले, खाली बसा की मागं माणसं बसले तर कुस्त्या बघतात गॅलरीत बसून. बसा खाली. ए निळा शर्ट हात गाडी गाडी बसा की राव दादा, बसा. टोपी घातलेले पलीकडच्या बाजूला, मंचर टोपी फेमस आहे. बसा खाली, बसा खाली. डिपार्टमेंट तुम्हाला सूचना करतंय, मागं लोक गॅलरीत बसून कुस्त्या बघतात. यो
मंदार
दोन पायावरती कसं कशासाठी बसतो आपण? बसा की मांड्या घालून जरा.
किल्ला.
आखाड्याची हाईट कमी त्यासाठीच केलेली आहे, तुम्हाला बसून कुस्ती पाहता यावी. सज्जन प्रेक्षक मंडळी आहेत, इकडच्या कोपऱ्यातले हो, खाली बसा. मागं माणसं बसले ती गॅलरीत हो, बसा खाली. त्यांनी कशासाठी बघाय, तुम्हाला मागून नाही बघण्यासाठी ते आले, कुस्त्यात बघायला आले. बसा खाली. ए चेकचा शर्ट घातलेले, बसा की, बसा खाली, बसा खाली. काळा शर्ट घातलेले, गन लावलेले दादा, बसा खाली. ये इकडच्या बाजूला, खुर्च्या घातलेले इकडच्या बाजूला घ्या खुर्च्या तुमच्या अंगात. उभं राहू नका. चला ओंकार आणि ऋषी, महेश फुलमाळे आणि काकडे पलान कुस्ती करा. मग उत्तर भारतातली कुस्ती प्रभू हनुमंताना एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिला. ए टी शर्ट वाला बस की खाली, कानात बाळी घातलेला, बसा खाली. साहेब सांगतात तुम्हाला, बसा खाली, बसा खाली, विनंती आहे. बस. ऋषी लांडे इकडे आक्रमक होतोय. पुढची कुस्ती मंदा प्रदीप. अरे बाप रे बाप, छडी टाकण्याचा प्रयत्न तर टाळ्या करा.
स्टॉप स्टॉप. नाही ऋषी, ऋषी
ओ ओ ओ ओ
स्टँडिंग. कडीला गेल्यानंतर सोडायचं. ज मध्ये या.
महेश फुलमाळे कुस्ती करा. गेल्या वर्षी त्या महेश फुलमाळेनं सुजय तनपुरेला याच आकड्या पाडलं होतं अनिल तात्या. तो पलीकडे लागणारा दोन्ही पायाला निक्या लावला बाबू. 60 किलोवरून डायरेक्ट पोरग 86 ला महाराष्ट्र केसरीला मेडल घेतली पलीकडल्या बाजूला. गेल्या वर्षी आपले तर कुस्ती करून गेलता 25,000 वरती. टाळ्या करा जरा त्या महेश फुलमाळीसाठी. नंदीवाल्याचं पोरग आहे, कोकम टाणला सराव करतोय, गरीबा घरचा पहिला, आई वडील पाला पत्रकार साहेब, पण पोरग महाराष्ट्र गाजवतोय.
अशा उघड्या तिजोऱ्या आपल्याला तयार करायच्या आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे. ज्याला राहायला घर नाही ते महाराष्ट्र गाजवतंय आणि ज्याचं इस्ता इजायचं नाही ते पिऊन कुठेतरी बाहेर पडतंय. कशासाठी जगतोय आपण जरा बघा. हो, एखाद्याला टोचल म्हणायला लागलेला बघा, विनाशाच्या उंबरट्यावरती तरुणाई उभी आहे. जत्रा यात्रा तुम्हाला दिसेल 15-17 पोरग पिऊन गावात काहीतरी धिंगाणा घालते. कशासाठी आहेत आपण आणि का करतोय, कशासाठी जगतोय हे ठरवा. आपली मुलं कुणाच्या संगतीत बसतात, कुणाच्या संगतीत उठतात जरा बघा. पॉइंट वरती कुस्ती लागते तिकडं काकडे बैलांची कुस्ती आणि महेशची. चला चटी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही. सौरभ आणि महेश चालू करा कुस्ती, थांबू नका. ऋषी आणि शबास ओंकार. स्टॉप. हो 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 हो, कडला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर चपातीच होईल, सांगायची सोय नाही. माग सर शिंगाडवाल्या शिंगीकडे घेऊन बसतो. आता ते स्पॉन्सर आहे डीके सर, मी काही सांगू शकत नाही त्यावर. तुम्ही इकडच्या बाजूला वाटलंच तर इथे जागा करा थोडी, डीकेना मागे. आणि या संपूर्ण यात्रा उत्सवासाठी सुंदर अशी लाईटचं काम ज्यांनी केलं, आनंद शेठ डेरे आणि सोमनाथ शेठ डेरे, या आखाड्याला जी सुंदर असं डेकोरेशन लाईटचं केले डेरे साहेब, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. आनंदजी डेरे आणि सोमनाथ डेरे यांचा सन्मान गावच्या वतीनं होणार आहे. आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे डेरे साहेब. आणि वजनावरती सगळ्या कुस्त्या खऱ्या अर्थानं ज्यांनी पार पाडल्या, आदरणीय पैलवान नरसोडे सर, निकम सर आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांकडून. ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या नाही, माझा नाना अनुभव आहे, दुसऱ्याच्या जागेवर जाऊन फुकटचं कवर हात पुसून येत्या, एक रुपयाचा आहेर नाही करत. टाळ्या वाजवा जरा त्या सरांसाठी, त्यांच्या सहकार्यासाठी. इकडा ओंकार एलवरनं कब्जा घेतलेला आहे. शिवसेना नेते जयवंत शेठ घोडके या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. शबास. आणि तिकडा घुटना ठेवला पायाचा ओंकार एलवरना. ओ
चल डाव घे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.